हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. सकाळ सकाळची वेळ आहे, नाश्ता वगैरे झाला आणि आता इथं नाश्त्याची भांडे वगैरे क्लीन करत आहे. आणि थंडी आहे तर थंडीमुळं ना काम करायचं खूप अवघड होते, पण कोणतं काम थांबवून पण चालत नाही, सगळी कामं गरजेची आहेत. त्यामुळं चला आता लागलोय कामाला. आणि आता इथं मी भांडे वगैरे सगळे क्लीन करून घेतो, नंतर बाकीची कामं.
आणि चला आता दुपारचं आमचं जेवण वगैरे झालं, सगळं किचन वगैरे आवरलं आणि आज ना ऊन खूप छान पडलंय. चला तर थोड्या वेळ उन्हामध्ये जाऊन बसूया. आणि फौजी कालच त्यांच्या कामानिमित्त बाहेरगावी गेले आहेत, त्यामुळं थोडंफार घरामध्ये शांतता म्हणा किंवा थोडंफार वेगळं वाटतंय. पण चला काही नाही, फौजी लवकरच येतील कारण त्यांचं काम आहे, त्यामुळे त्यांना जावंच लागलं. आणि तब्येत अजून माझी काही ठीक नाही, सर्दी ना माहीत नाही, सर्दी जात नाही, खूप डोकं वगैरे दुखते, खूप दिवस झालं सर्दी आहे. आता औषध वगैरे खाते मी. चला म्हटलं थोडा वेळ उन्हामध्ये जाऊन बसूया, थोडंसं बरं वाटेल. आणि सर्वांना जेवण दिले, माझे पप्पा आले आहेत आमच्यासोबत राहण्यासाठी, माझ्या पप्पांना वगैरे जेवायला दिलं. कृणाल झोपलाय, मी आणि अर्णवनं आम्ही सर्वांनी जेवण केलंय, भांडी वगैरे सगळे क्लीन केलेत. चला थोडा वेळ खाली उन्हामध्ये बसूया. आणि मला ना आज कृणालची फीज भरायला जायचं आहे स्कूलमध्ये, तर संध्याकाळी 4 वाजता ओपन होणार आहे, तर मी 4 वाजता जाऊन त्याची फीज पण भरीन. चला तर जाऊया खाली, येता येता कपडे पण घेऊन येऊया आणि थोडा वेळ उन्हामध्ये बसूया. आणि आता ना संध्याकाळचे 5 वाजले, दुपारचं माझं जेवण झालं, भांडी वगैरे क्लीन केली. त्याच्यानंतर मैत्रिणीच्या सोबत थोडं खाली बसले. त्याच्या आणि कुणालची फी भरायची होती स्कूलमध्ये, ते पण मी फी वगैरे भरून आलो. स्कूलमध्ये गेल्यानंतर व्हिडिओ वगैरे काय घेतला नाही, कारण तिथे व्हिडिओ घ्यायला जास्त अलाउडच नाही. आता आले मी, माझ्या पप्पांना चहा करून दिला आणि माझे पप्पा आणि कृणाल आणि अर्णव तिघंजण गेल्यात पार्कमध्ये. चला म्हटलं तोपर्यंत मी घरातली कामं आवरतो. आणि जास्त काही व्हिडिओ घ्यायला जमत नाही कारण बिझी रुटीन आहे. आता फौजी पण नाही तर सगळ्या गोष्टी बघायला लागतात आणि मुलांच्यावर पण लक्ष ठेवायला लागते. आता बघा मला अख्खा मसूर बनवायचा आहे, त्यामुळे इथं टॅमॅटोची पेस्ट बनवून घेतली आहे. इथं कांदा, लसूण, अद्रक ह्या सगळ्या गोष्टी बारीक करून घेतो. मसूर वगैरे मला कुकरला लावायचे आहेत. तर चला अशा प्रकारे रुटीन चाललंय. जास्त काही व्हिडिओ घ्यायला जमना झाले कारण फौजी नाही तर व्हिडिओ काय घेतलाच नाही, कारण काहीतरी कामामध्ये बिझी असल्यानंतर लक्षातच राहत नाही व्हिडिओ घ्यायचा आहे. चला काही हरकत नाही. आणि आता ना दुसरा दिवस आहे, सकाळचे 10:30 11 वाजले आहेत. आणि आता बघा भांडी वगैरे झाले, सगळं नाश्ता वगैरे झाला, किचन वगैरे क्लीन केलं, दूध वगैरे गरम करायला ठेवलंय. आणि आज सकाळपासून पण वातावरण खूप खराब होतं, धुकं वगैरे होतं, पण आता थोडं थोडं ऊन पडायला लागले, वातावरण छान झाले. आणि पप्पांना आणि कृणालला मी पार्कमध्ये खेळायला लावून दिले, अर्णव ट्युशनला गेलाय. तर अशा प्रकारे आपली सकाळची सुरुवात झाली, नाश्ता वगैरे झालाय. चला तर मग आजचं बाहेरलं वातावरण कसं आहे बघूया.
आणि सकाळी ना खूप असं दाट धुकं होतं, पण आत्ता खूप छान असं ऊन पडलंय आणि ऊन पडल्यानंतर खूप छान वाटतं, मन एकदम प्रसन्न होऊन जाते. आणि बघा किती छान ऊन पडलं होतं.
वातावरण छान आहे, त्यामुळे पप्पांना म्हटलं थोडा वेळ फिरून या, कारण संध्याकाळी परत थंडी सुरू होते आणि गावाकडल्या माणसांना कसं एका जागेला बसायला आवडत नाही. थोडंफार फिरून आले ना त्यांना पण छान वाटते. आणि लाईट वगैरे आल्या, लाईट पण नव्हती सकाळपासून. चला तर आता मी राहिलेली कामं करते. मला व्हिडिओ पण अपलोड करायचा आहे, रात्री मी एडिटिंग करून ठेवलं आहे. आणि चला तर मग आता व्हिडिओ अपलोड करते. बाकी बेड वगैरे सगळं क्लीन झाले, फक्त आता फरशी वगैरे पुसायचे आहे, त्याच्यानंतर जेवण बनवायचं आहे दुपारचं. आणि थोडं लवकर जेवण बनव. आता गावावरून अशी वांगी आल्यात, खूप छान वाटतात गावाकडची वांगी. तर ह्याची मला भाजी बनवायची आहे आणि ह्याचं मी भरीत बनवायचा विचार केला, पण नाही तर थोडंसं किडल्यासारखं आहे, तर म्हटलं नको. त्याच्या आता त्याला चिरून मी व्यवस्थित मग फोडी करूनच त्याची भाजी बनवते. अजून मला फरशी वगैरे पुसायची आहे, पण थोडं स्वयंपाकच लवकरच करते, कारण पप्पा जास्त नाश्ता वगैरे करत नाही. तर म्हटलं पटदिशीन स्वयंपाक आवरून घेऊया, बाहेरून आलेत की मला काही जेवायला वाढता येईल, तोपर्यंत बाकीचा स्वयंपाक आवरून घेईन आणि लास्टला मग फरशी वगैरे पुसेन. बाकी सगळी कामं आवरल्यात, फक्त फरशीच पुसायची राहिल्या. चला तर आता पटपट मी सगळं कट करून घेतो आणि भाजी फोडणी देतो.
आणि आता इथं स्वयंपाकाची तयारी, एका साईडला वांग्याची आमटी बनवत आहे, कणिक वगैरे मळून ठेवली. आणि वांगी बघा खूप छान होती, गावाकडले आहेत तर टेस्टीच भाजी बनणार. आणि भात वगैरे पण लावला होता, कुकर वगैरे. तर आता थोड्या वेळ भाजी आपली छान ही झाली ना, त्याच्यानंतर मी पाणी वगैरे टाकीन. आणि चालले आता. आणि व्हिडिओ घ्यायला अर्णव नव्हता, अर्णव पण गेला होता ट्युशनला. अर्णवला आजकाल सुट्टी आहे ना, सकाळ सकाळचे त्याचे ट्युशन सुरू आहेत. आणि जर स्कूल असलं ना त्याचे संध्याकाळचे ट्युशन असतात, पण आता सुट्टी असल्यामुळे तो सकाळीच गेलाय. आणि आता इथं माझं चाललंय एकटीचंच घरातली कामं वगैरे आवरायची. पप्पा ते येतील, कुणाल पण आता, मग आल्यानंतर मी लगेच त्यांना गरम गरम जेवायला देईन. बघूया आवरलं तर लगेच फरशी पण पुसून घेईन, बाकी चपात्या वगैरे थोड्या वेळानं करीन. भाजी वगैरे झाली की मग जेवायला वाढायला येतं पटदिशीन. भात वगैरे शिजला की चपात्या काय आपण गरम गरम पण वाढू शकतोय. आणि आता इथं माझं चाललंय, एका साईडला भाजी वगैरे फोडणी देतो आणि नंतर मग बाकीचं बघते. आणि बघा आता इथं मी ना फरशी वगैरे पुसून घेतली, भात वगैरे पण आपला शिजला होता. तर चला म्हटलं लगेच चपाती वगैरे पण बनवून घेऊया, कारण पप्पा ते आलेच होते. तर आता इथं मी चपाती वगैरे लगेच बनवून घेते. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि बघा आजचं माझं दिवसभराचं रुटीन काय काय आहे.
आता आमचं जेवण वगैरे आवरलंय, घरातलं दुपारचं रुटीन सगळं आवरलंय. आणि चला पप्पांना थोडं मार्केट फिरवून आणूया, कारण त्यांना येऊन 2-3 दिवस झालं, बोर झाले. तर म्हटलं चला आज ना थोडं वातावरण पण चांगलं आहे, तर मार्केट वगैरे फिरायला चाललंय. चला तर तुम्ही पण आमच्यासोबत आणि बघूया काही आवडलं तर पप्पांसाठी पण थोडी शॉपिंग करायची आहे. चला तर मग टोपी छान वाटतं का नाही गं पिलू? तुझी पण घाल, वारं लागतं माझ्या बारीची पण चांगली.
आणि आमचं जायचं ना प्लॅनिंग अचानकच ठरलं, कारण छान ऊन पडलं होतं. माहीत नाही आता उद्या ऊन पडेल की नाही. चला म्हटलं आज ऊन पडले तर आपण जाऊन येऊया थोडं मार्केट फिरून आणि पप्पांना पण थोडं छान वाटेल, कारण आतमध्ये किती फिरणार. आता इथं आम्ही आमच्या बसची वाट बघत होतो. तर बघा फायनली आमची बस आली आणि आता आपण ह्या बसमधून जाऊया मार्केटमध्ये. जास्त अंतर नाही, थोड्याच अंतरावर आहे मार्केट. चला तर मग जाऊया. आणि बसमध्ये ना जागाच नव्हता, खूप अशी पॅक झाली होती बस. तर बघूया थोडाफार जागा मिळाला तर मग आपण ह्या बसमध्ये बसून जाऊया. आणि बसमध्ये ना बसायला बिलकुल जागा नव्हता, तर आता इथं उभा राहूनच आमचा प्रवास सुरू झाला. आणि 10 मिनिटामध्ये आपलं म्हणजे मार्केट वगैरे आहे ते येईल. त्यामुळं चला म्हटलं काही हरकत नाही, आपण उभा राहूनच जाऊया. जर अजून वेळ म्हणजे वाट बघितली असती तर परत यायला पण आपल्याला लेट झाला असतं. आता फौजी पण नाहीत घेऊन म्हणजे यायला आम्हाला मार्केटमध्ये घ्यायला. तर चला म्हटलं आहे आपण त्या बसमधूनच जाऊया. आणि आता बघा थोड्याच वेळात आम्ही उतरलो आता इथं. आणि कुणाल झोपला होता बसमध्ये, त्याला एका साईडला थोडीशी जागा मिळाली, तिथं त्यानं मस्त असं झोप काढली. आणि आम्ही आता मार्केटमध्ये पोचलो, कारण आता थंडीमध्ये ना ड्रेस मटेरियलचे वगैरे सेल लागले असतात, तर म्हटलं आवडलं तर एखादं घेऊया. तर आता इथं मी बघत होतो मला काय आवडते की, जर आवडलं तर मी एक ड्रेस मटेरियल वगैरे खरेदी करणार होती. चला तर मग बघूया मी काय काय शॉपिंग केली.
400 बिल्कुल फिर ये वाला हो जाएगा नॉर्मल।
इसमें दिखा तो ये थोड़ा फ्रेश भी लग रहा है ना.
ये भी फ्रेश ही है, ये कोई पुराना नहीं है।
हे चांगलं वाटतं.
अच्छा है सूट है, नया डिजाइन है।
कलर ना होगा यो.
तुझी गाडी कुठं आहे?
कलर दिखा दो.
तुझी गाडी.
कुठली छोटी वाली?
हा.
नाही घेतली. नवीन दुकानात घेणार.
सॉक्स कितने के? 100 के चार.
आणि ड्रेस वगैरे खरेदी करून झाला. त्याच्यानंतर ना इथं मी माझ्या भावाच्या मुलासाठी सॉक्स, टोपी वगैरे खरेदी करत आहे, कारण पप्पांपासून पाठवायचं होतं. तर पप्पा म्हटले इथं छान प्रकारे कॅप वगैरे भेटत आहेत, तर मग इथूनच घेऊन जातो. तर आता इथं बघा आम्ही बघत आहे कोणती आवडते की काय. त्याच्यानंतर आणि बघूया बाकीचं काय शॉपिंग करायचे आहे, काय वेगळं आवडते की नाही. पप्पांसाठी मला जॉकेट घ्यायचं होतं, कारण पप्पा येताना जास्त काही जॉकेट वगैरे आणलं नव्हतं थंडीचं, कारण गावाकडं कसं एवढी थंडी नसते. तर म्हटलं आता इथं जास्त थंडी आहे, त्यांना भरपूर दिवस राहायचं पण आहे, तर आता आपण एखादं जॉकेट पण खरेदी करूया. कारण पप्पा कसं कुणाला घेऊन पार्कमध्ये वगैरे जातात, वॉकिंग करायला इकडं तिकडं जातात, तर त्यांना मोठं असं जॉकेट पाहिजे, आजारी नको पडायला. तर आता इथं आम्ही जॉकेट वगैरे खरेदी करत आहे आणि आम्हाला जसं पाहिजे होतं त्या प्रकारे मिळत नव्हतं. तर बघूया आता कुठं भेटते की काय. आणि बस आम्ही पप्पांना नंतर ना जॉकेट वगैरे पण खरेदी केलं. जास्त काही व्हिडिओ बनवला नाही आणि नंतर यायला आम्हाला खूप वेळ झाला. येताना पण मी काहीच व्हिडिओ बनवला नाही, कारण फौजी नव्हते. आम्हाला म्हणजे टेन्शन येतं, फौजी असले ना तर न्यायला पण आले असते गेटवर आणि जास्त वेळ गेटच्या बाहेर राहणं पण चुकीचं आहे. त्यामुळे आम्ही लवकर लवकर घरी आलो. आणि हा दुसरा दिवस आहे, म्हणजे तिसरा दिवस. 3 दिवसाचे व्हिडिओ मी एकत्र तुम्हाला पाठवत आहे. तर आता सकाळची वेळ होती, घरातली सगळी कामं आवरली आहेत आणि आता मी व्हॉइस ओव्हर करत आहे, कारण मुलांनी TV वगैरे लावली होती, त्यामुळं काही बोललेलं समजत नव्हतं. तर आमची शॉपिंग झाली होती आणि जास्त काही नाही, पप्पांसाठी एक जॉकेट घेतलं, एक ड्रेस मटेरियल आणि बाळासाठी कॅप वगैरे, बस एवढी शॉपिंग आम्ही करून आलो. चला तर मग बघूया आजचं माझं दिवसभराचं रुटीन काय काय आहे. आणि इथं ना मी भाजी वगैरे पण आणली होती, ते आता एका साईडला माझी नीट कोथिंबीर आणली होती, कोथिंबीर मी नीट करून ठेवत आहे आणि गाजरचा हलवा पण बनवत आहे. दुपारी आमचं जेवण वगैरे झाली, घरातली सगळी कामं आवरली होती आणि मस्त आता इथं माझा गाजरचा हलवा बनवायचं चालू होतं. आणि गाजरचा हलवा बनवायला पण ना खूप वेळ लागतो, 1-1.5 तास तर आरामातच जातो. तर आता म्हटलं चला पप्पा आले आहेत तर गाजरचा हलवा बनवूया. आणि थंडीच्या दिवसामध्येच गाजर वगैरे छान प्रकारे भेटतात आणि ह्याच दिवसामध्ये गाजरचा हलवा खाल्ला जातो. तर आता इथं मी पण बनवत आहे. घरातली दुपारची सगळी कामं आवरली, सर्वांना जेवायला वगैरे वाढलं आणि आता इथं मस्त मी कोथिंबीर पण नीट करतोय आणि गाजरचा हलवा पण बनवायचं चालू आहे. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता माझी कोथिंबीर वगैरे निवडून झाली, त्याच्यानंतर मी वाटाण्याच्या शेंगा वगैरे निवडत आहे. आणि आता आपला हलवा ना म्हणजे बनायलाच आला होता, थोड्याच वेळात आपला हलवा बनवून तयार होईल. तर बघा अशा प्रकारे आपला हलवा वगैरे बनवून तयार झाला होता. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. ओके, बाय, जय महाराष्ट्र.